शिंदे हेच मुख्यमंत्री पदाचे खरे दावेदार, बच्चू कडू यांचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांचा फतवा व हिंदूंचे कटोंगे तो बटेंगे या सर्व धार्मिक राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला असल्याची प्रतिक्रिया प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व माजी आमदार बच्चू कडू यांनी दिले. मतदारसंघात प्रचंड काम केलं, 6,700 कोटींची विकास कामे केली आणि मत मिळाले 67,000. सेवा हरली आणि राजकारण जिंकलं अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. धार्मिकता, लाडक्या बहिणीचा प्रभाव आणि ईव्हीएम मधील घोटाळा ही पराभवाची प्रमुख कारण आहेत. 29ला मुंबई येथे सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक आहे. त्यानंतर 2 तारखेला शेगाव इथं अधिवेशन आहे. येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. त्यानंतर आम्ही आमची पुढची दिशा ठरवून सत्तेत राहायचं की बाहेर हे ठरवू. गरज सरो वैद्य मरो हा अजेंडा भाजपने वापरू नये. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली नसती तर भाजपा सत्तेत आली नसती, तर आज चित्र वेगळं राहिलं असतं. म्हणून आज ही जी किमिया आली आहे ते एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे आली आहे. मात्र भाजप असे करेल असं वाटत नाही. एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची दावेदार एकदम योग्य आहे असं बच्चू कडू म्हणाले.
तुमचा पराभव झाला.
धार्मिकता होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे, या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा झेंडा हारलेला दिसतं. प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं. 6,700 कोटी म्हणजे आणि मतं भेटले 67,000. एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे. धार्मिकता, लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि EVMमधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं.
बच्चू कडूचा आता समोरचा अजेंडा काय असणार, काय भूमिका समोर?
आम्ही आता समोर विचार करतो आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. 2 तारखेला आमचं शेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि 29ला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. आणि आम्ही 4 प्रश्न लोकांना विचारणार आहोत. सत्ता का सत्तेच्या बाहेर, झेंडा का सेवा, यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
एक मिनिट.
रस सरो वैद्य मरो हा अजेंडा वापरू नये. बंडखोर जर बंडखोरी शिंदे साहेबांना केली नसती तर भाजप सत्तेत आली नसती, भाजप सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळं राहिलं असतं. आणि म्हणून ही जी काही किमया आली आहे हे एकनाथ साहेबांच्या बंडखोरीच्या नंतरच आलेली आहे आणि त्याच्यामुळं भाजप असं करणार नाही मला असं वाटतं. शिंदे साहेबांची मुख्यमंत्र्याची दावेदारी हे 100% बरोबर आहे.